नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण जी बातमी पाहत आहात ती केज तालुक्यातील आनेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये घेतलेल्या महिलांच्या विविध उपक्रमाची आहे. आनेगावची जिल्हा परिषद शाळा ही केज तालुक्यातील उपक्रमशील शाळा म्हणून ओळख आहे. या शाळेमध्ये वर्षभरात शालेय विद्यार्थ्यांबरोबरच पालकांसाठी, गावकऱ्यांसाठी, महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. या माध्यमातून गावकऱ्यांना शाळेची आवड व्हावी, शाळेची जनजागृती पालकांमध्ये व्हावी, शाळेची प्रगती विद्यार्थ्यांची प्रगती ही पालकापर्यंत पोहोचावी हा उद्देश मनी बाळगून शाळेचे मुख्याध्यापक श्री पौळ, त्याचबरोबर सहशिक्षक, उपक्रमशील शिक्षक मांगडे सर हे शाळेसाठी मेहनत घेत असतात. मकर संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं खास महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आणि चालता बोलता पैठणी जिंका या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. सलग 3 प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या महिलांना या ठिकाणी पैठणी बक्षीस देण्यात आली. गावकऱ्यांच्या, महिलांच्या, ग्रामपंचायत सदस्य, बचत गटांच्या महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. केज तालुक्यातील आदर्श शाळा, आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक म्हणून आनेगावचा गुणगौरव येणाऱ्या काळात होणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीच्या शाळा, अशा पद्धतीचे उपक्रम घेणाऱ्या शाळा केज तालुक्यामध्ये अत्यंत कमी आहेत आणि शाळा टिकण्यासाठी असे उपक्रम घेणं देखील गरजेचं आहे.
नाही दिसत.
ए, म्हणा उद्या 50 पर्यंत.
वैष्णवी.
ए, ह्याच्यात ठेव.
तुझा.